महिला अधिकारी कर्मचारी बाबतीत ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत त्या अत्यंत निंदनीय आहेत. मागे जी सोलापूरची जी घटना एका IPS अधिकाऱ्याच्या संदर्भात घडली, त्याचे जे व्हिडिओ व्हायरल झाले, त्याच्यामध्ये जी डायलॉगबाजी झाली, हे असले जे डायलॉग होते ते आम्ही कुठल्या चित्रपटातसुद्धा एखाद्या खलनायकाने वापरल्याचं आमच्या लक्षात नाही, कुठं ऐकण्यात नाही. एवढे खतरनाक डायलॉग या महाराष्ट्रानं त्या व्हिडिओमध्ये बघितलेले. अरे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहूंच्या या महाराष्ट्रामध्ये हे असलं स्त्रियावरती, स्त्रियांच्या बाबतीत या असल्या जर भावना असतील तर या महाराष्ट्राने कुणाकडं बघावं? ज्याच्या स्वाधीन हे राज्य दिलेलं आहे ते राज्यकर्तेच जर अशा पद्धतीनं जर वागत असतील तर मग खऱ्या अर्थानं इथं महिला सुरक्षित आहेत का, इथं नागरिक सुरक्षित आहे का, हा मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. कालची फलटणची घटना तशीच आहे. या ठिकाणी फलटणमध्ये जी घटना घडली आणि त्या घटनेनंतर ज्या वस्तुस्थिती समोर येत आहे, ज्यांच्यावर आरोप केलेला आहे त्या आरोपींनाच क्लीन चिट देण्याचं काम जर सरकार करत असेल तर मग न्यायव्यवस्थेचं काय गरज आहे का इथे? अन्यायग्रस्त कुटुंबाला खऱ्या अर्थानं त्यांचं सांत्वन होणं गरजेचं आहे. त्या कुटुंबाला धीर देण्याची आवश्यकता असताना तुम्ही आरोप ज्याच्यावर होतात त्या आरोपींना जर क्लीन चिट देत असाल तर कुठं नेऊन ठेवला आहे हा महाराष्ट्र, अशी म्हणायची वेळ आता आमच्यावर आली.